आम्ही देवाशी आवडते आहोत, देवाशी आवडते आहोत. देव सर्वांना आवडतो, देव सर्वांना आवडतो. जरा बाकीच्यांचा विचार न करता जे जे इथे कीर्तनासाठी म्हणून देवाची कथा ऐकण्यासाठी येऊन बसलेले आहेत त्या त्या सर्वांना तरी देव आवडतोच. पण मला हे सांगा, आपणाला सर्वांना देव आवडतो म्हणून आपण देवाच्या मंदिरामध्ये आहोत, पण आपल्यापैकी देवाला किती आवडतात हे मला कसं सांगता येईल, ते देव जाणे. तुकाराम महाराज म्हणतात आम्ही देवाचे आवडते आहोत. त्या अर्थी तुकाराम महाराज देवाला आवडणारे होते, त्या अर्थी देवाला सर्वच आवडत नसावे. भगवंताची भक्ती करणाऱ्या भक्तामध्ये चार प्रकार आहेत. श्रीमद भगवद्गीतेच्या 7व्या अध्यायामध्ये भगवान बोलतायत, चतुर्विधा भजन्ते माम. जरा मदत करा रामेश्वर महाराज. चतुर्विधा भजन्ते माम जना सुकृतिनोर्जुन आर्तो जिज्ञासु अर्थार्थी ज्ञानी च भरतर्षभ. आर्त भक्त संकट पडल्यानंतर देवाची भक्ती करणारा, आर्त भक्त संकट पडल्यानंतर देवाची भक्ती करणारा. एरवी एरवी नाही. संकट पडल्यानंतर देवाची भक्ती कसा करतो? पाऊस कमी पडला, आता तुम्हाला हे जाणवायचं नाही, तुम्हाला इथं काय भरलेलं आहे सगळं. पाऊस कमी पडला आणि विहिरीचं बोरचं पाणी कमी झालं आणि शेतात पीक उभं आहे, मग आता तळमळ वाटून राहिली म्हणून दुसरा एखादा बोर घ्यावा म्हणून अगोदर मारुतीरायाचा अभिषेक का? हनुमानजी प्रभूंना सांगा आमच्या बोरला पाणी लागू दे. विनंती, संकट पडल्यानंतर देवाची भक्ती करणारा. दुसरा आहे अर्थार्थी भक्त. अर्थार्थी देवाच्या का देवाकडे जातो पण अर्थाच्या उद्देशाने जातो.
धनप्राप्तीच्या उद्देशाने देवाकडे जातो, हा अर्थार्थी भक्त आहे. बरेच भक्त पांडुरंगाकडे जातात, पण बरेच भक्त, काही काही भक्त बालाजीकडे जातात. आणि बालाजीकडे गेल्यानंतर त्या भोतामध्ये कोऱ्या खट नोटा टाकतात. आणि तेच भक्त पंढरपूरला आले का चाळून चाळून रोकडा काढतात. हा, फाटकी नोट नाही तर गुळगुळी झाल्याला रुपया, तिथं कोरा नाही जमत. म्हणलं असं का हो? गप्प बसले. मग आमच्या लक्षात आलं, हे अर्थार्थी भक्त आहेत. बालाजीला जेवढे दिले का त्याच्या कितीतरी पटीने, हजारो पटीने बालाजी भगवान देतात, म्हणून याला अर्थार्थी भक्त म्हणतात.
वाढावे संतान, गृही व्हावे धन धान्य, गृही व्हावे धन धान्य, गृही व्हावे धन धान्य. वाढावे संतान, गृही व्हावे धन धान्य, गृही व्हावे धन धान्य, गृही व्हावे धन धान्य. वाढावे संतान, गृही व्हावे धन धान्य, गृही व्हावे धन धान्य, गृही व्हावे धन धान्य. वाढावे संतान, गृही व्हावे धन धान्य, गृही व्हावे धन धान्य, गृही व्हावे धन धान्य, धन धान्य.
वा, याला अर्थार्थी भक्त म्हणा. अज्ञानाची भक्ती, इच्छिती संपत्ती, तयाची चित्ती बोधकैचा. वा, आता चांगला ऐकू येईल आलं. जिज्ञासू भक्त जगद्गुरु तुकोबाराय बोलतात, कै ऐसे दशा येईन माझे
माझ्या अंगा चित्त पांडुरंगा झुरत से, चित्त पांडुरंगा झुरत से, चित्त पांडुरंगा झुरत से. ऐशी दशा येईल माझे अंगा, चित्त पांडुरंगा झुरतसे, चित्त पांडुरंगा झुरतसे, चित्त पांडुरंगा झुरतसे. काही ऐसी दशा येईल माझे अंगा, चित्त पांडुरंगा झुरतसे, चित्त पांडुरंगा झुरतसे, चित्त पांडुरंगा झुरतसे.
वा, कै ऐसी दशा येईल माझी अंगा, चित्त पांडुरंगा. म्हणे कैही बिरडे फिटेल, कै तो स्वामी भेटेल. युगाहुनी वडील निमिषमानी, संसार बंध निर्मुक्ती कथम मे स्यात् कदा विभो. इति या सुदृढा बुद्धी वक्तव्यासा मुमुक्षुता काय मी उद्धार पावीन इत्यादी.
काय कृपा करील
ऐसी चिंता करी काय मी उद्धार पावीन, ऐसी चिंता करी सदा सर्व काळ.
सदा सर्व का,
काय मी उद्धार पावीन, काय कृपा करील नारायण.
काय कृपा
नारायण कृपा करील की नाही ऐसी चिंता करी. ऐसी तुम्ही सांगा संतजन, ऐसी चिंता करी. वा,
भेटावया.
झुरोनी पांजरा हो पाही आता, येई पंढरीनाथा भेटावया.
भेटी लागी पंढरीनाथा, भेटी लागी पंढरीनाथा, भेटी लागी पंढरीनाथा, भेटी लागी पंढरीनाथा. जीवाला गाली तळमळ व्यथा, जीवाला गाली तळमळ व्यथा, कधी कृपा करीसी ने देवा, कधी कृपा करीसी ने देवा.
तळमळ व्यथा, कधी कृपा करीसी नेने, कधी कृपा करीसी नेने,
वा. भेटी लागी पंढरीनाथा जीवा लागली तळमळ व्यथा. भगवंताच्या भेटीसाठी ज्याला तळमळ लागलेली आहे त्याला साधक म्हणतात. त्या साधकामध्ये तीन वर्ग आहेत, उत्तम, मध्यम आणि कनिष्ठ. वेदांताच्या भाषेत आणि संतांच्या भाषेत. प्रथम श्रवणाने ज्याला बोध होतो तो उत्तम, श्रवणानंतर ज्याला मनन करावं लागतं आणि मननाने बोध होतो तो मध्यम, आणि श्रवणानंतर मननानंतर ज्याला निधिध्यासनाने बोध होतो तो कनिष्ठ. तुकोबाराय बोलतात, पाण्याचा आणि माशाचा वियोग झाल्यानंतर ज्याप्रमाणे मासा तळमळतो त्याप्रमाणे जो साधक देवाच्या भेटीसाठी तळमळतो तो उत्तम. आईचा आणि मुलाचा वियोग झाल्यानंतर मुलगा जसा तळमळ करतो त्याप्रमाणे जो पंढरपूर सोडून बाहेर निघाल्यानंतर देवासाठी तळमळ करतो तो मध्यम, आणि जो संसार न सोडता घरी तळमळ करतो तो कनिष्ठ. माफ करत जा बरं काही काही वाक्याला, आपण माझ्यापेक्षा बहुश्रुत आहात, अभ्यासक आहात, वडीलधारी आहात, मला विश्वास आहे आपण माफ कराल. हा साधक आहे, खरा तीव्र साधक तुकोबारायांनी लिहिला आहे. प्राणरे गोपाही कुडी सांडोनी, श्रीमुख नयनी न देखता, जीवना वेगळी मासोळी तैसा तुका.
न देखता वेगळी मासो तळमळी.
आणि अशा साधकांकडून परमात्म प्राप्तीच्या उद्देशाने प्रेमपूर्वक भक्ती साधना केल्यानंतर त्या भक्तीने भगवान प्रसन्न होतात आणि प्रसन्न होऊन भगवान त्याला बोध देतात. बोध अर्थात ज्ञान देतात. तेषां सततयुक्तानां भजतां प्रीतिपूर्वकं ददामि बुद्धियोगं तय्येन मामुपयान्ति ते.
तेषां सततयुक्तानां प्रीतिपूर्वकं भजताम् अहं बुद्धियोगं ददामि येन मामुपयांति ते. त्याला मी ज्ञान देतो. भगवंताने प्रेमपूर्वक अंतःकरणाने भक्ती करणाऱ्या साधकाला प्रसन्न होऊन ज्ञान दिल्यानंतर त्याला आता ज्ञानी म्हणतात. त्याला आता ज्ञानी म्हणतात. ज्ञान झालं म्हणजे काम झालं. ज्ञान झालं म्हणजे कर्तव्य संपलं. प्राप्तव्य प्राप्त झाल्यानंतर कर्तव्य संपत असतं. प्राप्तव्य प्राप्त झाल्यानंतर कर्तव्य संपत असतं. त्याला आता कर्तव्य म्हणून काही राहिलेलं नाही. ज्ञानामृतेन तृप्तस्य कृतकृतस्य योगिनः नैवास्ति किंचित कर्तव्यम. न एव अस्ति किंचित कर्तव्यम, न एव अस्ति अस्ति स तत्त्ववित् न. विठ्ठला विठ्ठला.
विठ्ठला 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 विठ्ठला.
आता त्याचं काम संपलेलं आहे. तुकोबाराय बोलतात,
काम नाही काम नाही झालो पायी रिकामा, झालो पायी रिकामा, झालो पायी रिकामा. काम नाही काम नाही झालो पायी रिकामा, झालो पायी रिकामा, झालो पायी रिकामा, रिकामा रिकामा रिकामा.
काम नाही काम नाही झालो पाही रिकामा. रिकामा झालो आता. बरेच माणसं रिकामे होतात पण रिकाम टेकडे होतात. संसारामध्ये आमचे गुरुवर्य प्रातस्मरणीय गोलेबाबा बोलत असत, बुवा संसारातून माणसं, संसारी माणसं, मुलं मोठी झाली म्हणजे खरं शहाण्या बापाने आपल्या कमरेची चाबी काढून मुलाच्या हातामध्ये द्यावी, त्याला शहाणा बाप म्हणतात. कोणाला शहाण व्हायचं असलं तर ऐका, त्यांचे वाक्य आहेत बोलतो मी, माझ्या पदरचं नाही, त्यांचे वाक्य बोलतो.
बापाच्या पायाचा जोडा मुलाच्या पायाला आला की बापाने शहाणपणाने आपल्या कमरेची चाबी काढून मुलाच्या हातात द्यावी आणि आपण रिकामं व्हावं. पण बरेच बाप, त्याला शहाणा बाप नाही म्हणता येणार, बरेच बाप असे आहेत की मुलाला चावी काढून घ्यावी लागते किंवा चावी सोडून घ्यावी लागते. त्याचे दोन अर्थ होतील, जरा स्पष्टीकरण नाही करत, तुम्ही सगळे शहाणे आहात. पण असे बरेच माणसं संसारातून रिकामे झाल्यानंतर सुद्धा आमच्या नजरेसमोरच बसतात आणि ते नजरेसमोर बसून काय करतात सांगू? हातात माळा घेऊन बसत नाहीत, मग वांग आणि गाजर विकतात. खरंच ना? तुम्हाला पाहिजे असलं तर फोटो काढून ठेवलेत मी, फक्त तिथं येऊन सांगू नका हे बाबाने फोटो आम्हाला दाखवले म्हणून. हे रिकामे होऊ नये, हे संसारात.